पुण्यातील धनकवडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार संकेत यादव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून आगामी निवडणुकीत जास्तीत जास्त तरुण आणि महिलांना संधी देणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर सध्या चर्चेत असलेल्या पार्थ पवार यांच्या महार वतन जमीन खरेदी घोटाळा प्रकरणाविषयी बोलताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पहाटेपासून रात्रीपर्यंत काम करणारे नेते असून त्यांच्यावर अनेकदा आरोप झाले आहेत, पण ते काम करत राहतात असे सांगितले. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
आज संकेत संजय यादव यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. आज संकेतचा जन्मदिवस देखील आहे. उज्जैन यात्रेचा शुभारंभ, जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन असा एकत्रित कार्यक्रमाचं नियोजन करत आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं. जन्मदिनाच्या निमित्तानं मी संकेतला मनापासूनच्या शुभेच्छा देईल. संकेतला उदंड, निरोगी, दैदिप्यमान आयुष्य लाभो हे महाराष्ट्राची पण स्वामींचरणी प्रार्थना करेन. खऱ्या अर्थानं कोणत्याही राज्याचा, देशाचा प्रगतीचा आलेख या त्या भागातल्या युवकांच्या बुद्ध्यांकावरून मोजला जातो. त्या भागामध्ये असलेल्या कार्यरत युवकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं प्रगती होत असते त्या समाजाची. आणि म्हणून संकेत सारखे युवा नेतृत्व जेव्हा समाजामध्ये आपल्याला समाजाच्या प्रती असलेली बांधिलकी जोपासण्यासाठी काम करायचं आहे हा विचार करून पुढे येतात, तेव्हा खऱ्या अर्थानं हा एक सकारात्मक विचार असतो. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली संजय यादव यांनी अनेक वर्षापासून काम केलेलं आहे. आता मुलाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समाजामध्ये विद्यार्थी, युवक असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील यांची सेवा करण्याची संधी या माध्यमातून निश्चितपणाने संकेतला मिळेल हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करते आणि संकेतच्या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा.
रोहित पवारांनी एक सूचक व्यक्त केलंय की कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असेल कारवाई व्हायला पाहिजे मुंढवा मुंढवा जमीन प्रकरणी.
आदरणीय दादांवरती गेल्या अनेक वर्षामध्ये खूप वेळा विरोधकांनी आरोप केले, कोणताही आरोप विरोधक सिद्ध करू शकले नाही. खरं तर पहाटेपासून रात्रीपर्यंत काम करणारं, समाजाच्या प्रगतीसाठी झटणारे नेतृत्व आणि प्रत्येकाच्या आडी अडचणीमध्ये जाऊन देणारे आपलं माणूस म्हणून कोणी वाटत असेल तर ते आदरणीय दादा आहेत. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण पाहतो गेले अनेक दिवसापासून दादांवरती वेगवेगळे आरोप केले जातात. यामध्ये दादांनी स्पष्टपणे भूमिका मांडली. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्याच्यामुळे कायद्याच्या चौकटीतून नियमाप्रमाणे ज्या काही गोष्टी असतील त्या झाल्या पाहिजे. नियमाच्या बाहेर जाऊन जर कोणी काही करत असेल तर निश्चितपणाने संविधानाच्या माध्यमातून त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. की दादांची भूमिका केवळ कालची परवाची नाही तर वर्षानुवर्षाची आहे आणि निश्चितपणाने त्यांनी तो विचार जोपासलेला आहे.
ताई, अ, जमीन जमीन घोटाळा झाल्यापासून शीतल तेजवानी अ, भारताबाहेर गेल्या अशी अफवा आहे.
यामध्ये खरं याच्यामध्ये समिती नेमलेली आहे, एफ आय आर दाखल झालेले आहेत आणि पोलीस तपास सुरू आहे. त्याच्यामुळे तपासाच्या माध्यमातून आपल्या समोर सगळ्या गोष्टी ह्या निश्चितपणाने येतात.
ताई, दादांच्या नेतृत्वाखाली काल मिटिंग झाली. अ, सगळ्या पक्षांनी स्वतंत्र लढण्याची अशी अ, अ, हे तयारी सुरू केलेली आहे. तुम्हाला निर्देश काय दिले राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून, काय सांगा?
काल संपूर्ण दिवसभरामध्ये पुणे जिल्हा आणि शहराच्या काही भागामध्ये त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींबरोबर आदरणीय दादांनी चर्चा केली आणि पक्षप्रवेश झाले. ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जे उमेदवार असतील त्यांच्याही चाचपणी करत असताना त्यांच्याशी संवाद दादांनी साधला. खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षापासूनच्या या निवडणुका आपण पाहत असताना कायमच दादांनी सर्व समावेशक अशा घटकांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण करत असताना समाजातल्या तळागाळापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. शासनाच्या माध्यमातून ज्या योजना ह्या समाजातल्या घटकासाठी राबवल्या जातात त्यांच्यापर्यंत त्या पोहोचवण्याचा खरं दुवा म्हणून आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो. तर समाजामध्ये अशा लोकप्रतिनिधींना खरी संधी मिळाली पाहिजे, अशा नेतृत्वाला संधी मिळाली पाहिजे, यासाठीचा दादाचा कायम प्रयत्न राहिलाय. यामध्ये आमच्या पन्नास टक्के आरक्षणावरती महिला भगिनी आहेत, त्याच्यामुळे महिलांना देखील संधी मिळणार आहे. ज्या पद्धतीने कुटुंब चालवलं जातं त्याच पद्धतीने समाजकार्य करत असताना राजकारणात सुद्धा प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे आमच्या महिला भगिनी आता या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिसतील आणि त्यांना चांगल्या पद्धतीचे काम करायची संधी मिळेल. त्याचबरोबर युवकांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे, हा संदेश देखील दादांनी या माध्यमातून दिलेला आहे. एकंदरच येणाऱ्या निवडणुकीमध्ये समाजातल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन समाजाचा विकास साधण्याचा प्रयत्न केला जाईल.
या वेळेला नगर परिषदा, नगरपालिकांमध्ये उच्च शिक्षित तरुणांचा समावेश तुमच्या उमेदवारांमध्ये असेल, याबद्दल काय सांगाल?
नाही, शेवटचा प्रश्न ताई, शेवटचा प्रश्न.
नक्कीच इथून मागेही तो प्रयत्न केलेला आहे आणि उच्च शिक्षित समाज जेव्हा राजकारणाच्या घटकामध्ये येतो तेव्हा तो त्याचा विचार मांडतो, समाजाचा विचार मांडण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या जनरेशनचे प्रश्न जे आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून उच्च शिक्षित युवकांनी, समाजात युवतींनी असेल या राजकारणामध्ये येऊन त्या त्या भागाचं नेतृत्व करून ते प्रश्न सभागृहामध्ये म्हणून सोडवण्याचा प्रयत्न केला तर अनेक प्रश्न सोडवण्यासाठी मदत होतात आणि म्हणून या सगळ्यांना मदत.
एक प्रश्न संकेतला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.